अरे, लड्डू बनाना आता नहीं, रसगुल्ला बनाने की बात करते हैं।
ओहो।
जिनको रोटी बनाना आता नहीं, पूरी बनाने की बात करते हैं।
बात करते हैं।
जिनको रोटी बनाना आता नहीं, पूरी बनाने की बात करते हैं। जिनको अपने ठीक से कपड़े बदलना आता नहीं, वो साले मेरे बाप का संविधान बदलने की बात करते हैं।
संविधान बदलने की बात करते।
म्हणून म्हणायचं आहे की मानवता समतावादी हर राज जिंदा रहेगा।
रहेगा बेटा।
होने दो जख्म हजारों, इलाज जिंदा रहेगा।
रहेगा।
जगा दो बहुजनों को जो सोए हुए हैं सारंग, संविधान जिंदा रहेगा तो भीमराव जिंदा रहेगा।
संविधान।
सुकन्या साऊंड टाकळखेड यांच्याकडून पुन्हा मला सप्रेम भेट आलं. जगन उमाडे यांच्याकडून सुद्धा भेट आलं. खूप खूप धन्यवाद. म्हणून सुंदरसा विषय सादर करणार आहे. देवीदास आठवले यांच्याकडून 100 रुपयाची भेट आली मला. खूप खूप धन्यवाद. सुंदरसा विषय सादर करणार आहे, लक्ष असू द्या. बदलाल. हा, मी रागवीग सांगत नसतो पण दरबारी आहे. मी रागवीग सांगत नसतो पण दरबारी आहे. म्हणून म्हणायचं आहे, सुंदरसा विषय सादर करणार आहे, लक्ष असू द्या. बदलाल संविधान जर भीमाचे आम्ही पॅन्थर, बदलाल. आता उचल रे याला, उचल आता.
उचल रे बाबू रे.
आता उचल जरा, काम गरम झालं माझं.
हा. उचल चल.
उचल. हा, बदलाल संविधान जर. जे लोक म्हणतात की संविधान बदलू आम्ही, कारण आमचे आमदार खासदार निवडून येत नाही, आमचे नगरसेवक निवडून येत नाही, कारण भावाभावात एकी नाही.
हो. हा, हा. नाही.
एका भावानं माय उभी केली तर दुसरा म्हणते मी माय बायको उभी करतो.
हा, जा बेटा.
तुले ना मले टाक कुत्र्याले.
हो, हो.
मैं तो नहीं खाऊंगा बेटा, लेकिन तुझे भी नहीं खाने दूंगा.
हा, हा.
त्याच्यामुळे आमचे आमदार खासदार निवडून येत नाही. पण रस्त्यावर जर बाबासाहेबाची औलाद उतरली तर याच्या केल्याशिवाय राहत नाही.
हा, हा.
कारण रस्त्यावर उतरले तर काम भारी मग.
हो.
हा, असं काम आहे ते. म्हणून म्हणायचं आहे, बदलाल संविधान जर भीमाचे आम्ही पॅन्थर, आमचा नाद नका रे करू. बदलाल संविधान तर भीमाचे आम्ही पॅन्थर, तुम्हा पुरून आम्ही रे उरू.
आमचा नाद नका रे करू, आमचा नाद नका रे करू, आमचा नाद नका रे करू. आम्ही आम्ही घरात घुसून मारू. घरातून घुसून मारण्यासाठी महिला तयार आहे ना, बापे का बांगड्या भरून बसता की काय र? हाय बा, इथून तर तिथून एकही महिला टाळी वाजवायची राहिली नाही. आणि हे असे बसले का जसे हात वर केले तर बांगड्या हालतात की काय हातातले. अरे बाबासाहेबाची औलाद आहो आम्ही. आमचा नाद नका रे करू, आमचा नाद नका रे करू, आम्ही मारू. महात्मा गांधी म्हणायचे की मेरे चाहने वाले सब मुझे महात्मा कहते हैं. पंडित नेहरू म्हणायचे की मेरे चाहने वाले सब मुझे चाचा कहते हैं. पण बाबासाहेब म्हणायचे, अबे मेरे चाहने वाले छोड़, तेरे चाहने वाले भी मुझे बाप कहते हैं. मधुकर मोडे खांडवा यांच्याकडून 100. आमचा मोडे यांच्याकडून 100. आमचा नाद नका रे करू. सरपंच आशाबाई तेरंग यांच्याकडून 500 रुपयाचे भेटायले. टाळ्यांचा कडकडाट होत्या.
संजय गोरे तालखेड यांच्याकडून सुद्धा 100 रुपये दान आलं.
श्रावण घाट यांच्याकडून पुन्हा मला 100 रुपयाची भेट आली. द्या लवकर. गंगाबाई उमाडे यांच्याकडून 100 रुपये आले. आमचा नाद नका रे करू. विष्णू शेलार यांच्याकडून 100. आम्ही घरात
घुसून
कारण मी महिलाकडे जास्त हात का दाखवते? आम्ही बाबासाहेबांची औलाद आहोत. जेव्हा 20 मार्च 1927 मध्ये चवदार तळ्याचा सत्याग्रह झाला. किती? 20 मार्च 1927 मध्ये चवदार तळ्याचा सत्याग्रह झाला महाडला. तेव्हा बाबासाहेबांसोबत एक राधाबाई नावाची बाई होती, जिच्या हाती 2 वर्षाचं बाळ, पोटात 9 महिन्याचं बाळ. बाबासाहेबाच्या मागे निघाली, दगडाचा वर्षाव झाला. जसा दगडाचा वर्षाव झाला, एक दगड राधाबाईच्या 2 वर्षाच्या पोराला लागला. राधाबाईचं पोरग रक्त भांबर झालं. बाबासाहेब राधाबाई, तुम्ही माघारी फिरा. पण राधाबाई बोलली की बाबासाहेब, तुमच्यासाठी हातच नाही.